चला तर तुम्ही पाहू शकता, ही आमची दुकान आहे. आता मुलांचा पण शाळेत जायचा टाइम झालेला आहे.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
चलो. हाय मित्रांनो, ही आमची दुकान आहे. आम्ही सोपं घेऊन केळाचे चिप्स घेऊन चालत जाणार आहे. आम्ही तुम्हाला आवडतो का कमेंट मध्ये सांगा.
बैगन.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
काय?
हे बाबा, चॉकलेट जायचे, आम्हाला शाळा जायचं तर चॉकलेट द्यायच्या. म्हणजे चॉकलेट नंतर आजकाल मध्ये आपण केली चिप्स घेऊ आणि सोपा घेऊ.
मैं तो डर गई.
मग नाना केलीची चिप्स आणि मग सोपा द्या.
हा.
द्या ना पटकन, उशीर झाला ना.
हो ना, देतो ना.
द्या ना मग पटकन द्या.
चांगले तुम्ही चॉकलेट खात नाही, दात खराब होतात. केळीचे चिप्स आणि शोभा खात्यात. धरा.
द्या. बाय बाय नाना, आता आम्ही चाललो चला. चलो चला बाबा.
मुले चालली आहे शाळेत. मुलांची शाळा सुटली आहे आता. चला आता आले आहे मंग्याचे पप्पा पण. चला आता घरी निघूया.
चला रे.
चला तर आपली चिल्लर पार्टी घरी जाण्यासाठी तयार झालेली आहे. चला आता निघूया घरी. चला तर आम्ही निघालोय आता घरी. तर पोहोचलोय आता घरी आणि आता करू जेवण करायची तयारी. मुलांना सांगितले की चला आता चप्पल काढा, हात धुवा आणि चला जेवायला. चला हात धुवायला.
या मित्रांनो, जम करायला. या मित्रांनो, जम करायला.